श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आज अतिशय आनंद होतोय की निवडणुकीच्या सहा महिन्याच्या कालावधीच्या दरम्यान मी छत्रपती शिवरायांच्या या शिवभूमीमध्ये माझ्या महिला भगिनी आणि तरुण तरुणींसाठी एक मी जो जाहीरनामा बोललो होतो त्या जाहीरनामामधला सगळ्यात ठळक आणि महत्त्वाचा जो विषय आहे त्यापैकी सर्वसामान्य या अठरा ते पासष्ट वयोगटातल्या महिला आणि अठरा ते चाळीस वयोगटातले तरुण तरुणी यांचा आपण सुरक्षा कवच विमा काढणार आहोत. आणि सुरक्षा विमा कवचमध्ये आपण या तालुक्याचं सर्वसामान्यांचं आयुष्य, जीवन, धावपळीचं जीवन हे सुरक्षित करणार आहोत. ज्यावेळेला अपघात होतो तर अपघातानंतर झालेल्या दुरुस्तीसाठी, जखमांसाठी, हॉस्पिटलाइज झाल्यानंतर काही खर्च अपेक्षित असतो डॉक्टरांचा, त्याच्यामध्ये किती नाही म्हटलं मोडतोड झाली तर एक पाच पन्नास हजार लाख लाख लोक सहज खर्च होतो. हल्ली महागाई पण वाढलेली आहे. त्या अनुषंगाने आणि समजा हा विमा उतरल्यानंतर त्या विमाची संपूर्ण रक्कम त्या कुटुंबात तो ती व्यक्ती मृत्यू पावल्यानंतर त्याच्या कुटुंबाला मिळण्यासाठी आपण हा सुरक्षा विमा कवच आपण या ठिकाणी प्रदान करणार आहोत. वास्तविक निवडणूक होऊन सहा सात महिने झाल्यानंतर बऱ्याचशा लोकांना असं वाटायला लागलं की शरददादांनी हे निवडणुकीपुरते बोलले आणि विसरून गेले. पण शेवटी कुठल्या गोष्टीला कालावधी लागतो. शेवटी या सर्वांचा एक मोठा हप्ता येणार आहे आम्हाला, हप्ता पैशाचा तो आम्हाला पूर्ण करायचा आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीची मॅनेजमेंट करायला आणि सगळ्या गोष्टीचा विचार करायला वेळ आम्हाला त्या ठिकाणी घ्यावा लागला. पण मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, उद्याच्या नऊ तारखेला रक्षाबंधन आहे आणि या रक्षाबंधनच्या दिवशी हा जो जुन्नर तालुका स्वाभिमान सेवा संस्था, ही संस्था आपण त्यावेळेला तालुक्यामध्ये आलो, त्याचवेळेला रजिस्टर केली. या संस्थेच्या माध्यमातून मोफत सामुदायिक विवाह सोहळे झाले. अनेक मुलांचे शिक्षण आपण केले, गणपती मंडळांना भेटी दिल्या, नवरात्र मंडळांना भेटी दिल्या, दहीहंडी पथकांना भेटी दिल्या. आणि ह्याच असलेल्या जुन्नर तालुका स्वाभिमान सेवा संस्थेच्या बॅनरखाली आपण दहावी आणि बारावीच्या मुलांना आपण घरपोच जाऊन त्यांचा सत्कार करून त्यांना बक्षीस पण द्यायचं काम केलं, त्यांचं मनोबल उंचवायचं काम केलं. आणि मग आपल्याला जर पॉलिसी आपल्या सर्वांची काढायची आहे, तुम्हाला सुरक्षा कवच द्यायचा आहे, तर हा फॉर्म आपल्या प्रत्येक गावामध्ये येणार आहे नऊ तारखेपासून, रक्षाबंधनच्या दिवशी. आणि हा फॉर्म आपण सर्वांनी भरून द्यायचा आहे. या फॉर्ममध्ये अर्जासोबत जे कागदपत्र आहेत ते पासपोर्ट साईजचे दोन फोटो, आधार कार्ड, मतदान झेरॉक्स, मतदान कार्डचं झेरॉक्स आणि रेशनिंग कार्डचं झेरॉक्स, एवढं तीनच गोष्टी तुम्हाला आपापल्या गावामध्ये, आपलं गाव सोडून कुठेही जायचं काही कारण नाही. आणि अवधी ठेवला एक महिन्याचा मुद्दा म्हणून काही लोक बाहेरगावी पर्यटनाला गेले, कोणी इथं नाहीये, कोणी म्हणायला नको की तुम्ही शॉर्ट दिवसांमध्ये हा कार्यक्रम आटपला. नऊ ऑगस्ट पासून हा कार्यक्रम चालू होतोय, तो नऊ सप्टेंबरला हा संपतोय. ही सगळी यादी आम्ही ज्यावेळेला अपलोड करून ज्यावेळेला त्या कंपनीकडे देऊ, विमा कंपनीकडे, त्याच्यानंतर त्याचा जो काय हप्ता असेल तो हप्ता आम्ही भरू. हे सभासत्व घेत असताना सर्वांनी आपण जागेवर जाऊन आपापल्या गावामध्ये त्या त्या जिल्हा परिषद गटातल्या प्रमुख माणसं मी काही नेमलेली आहेत ती नावं मी आता डिक्लेअर करणार आहे मुद्दा म्हणून आपल्यासमोर. आणि नंतर तीच लोक आपापल्या गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये जे मला मानतात, जे इतक्या वर्ष माझ्यावर काम करतात आणि ज्यांना ही जबाबदारी खांद्यावर घेऊन निश्चितपणे सर्वसामान्यांसाठी काम करायचं आहे, अशा पद्धतीच्या कामासाठी मी या प्रत्येक जिल्हा परिषद गटाचं नाव मी आता घेतो आहे. नारंगाव वारुळवाडी जिल्हा परिषद गटामध्ये बाबुराव पाटे, बिन्नी आवटी साहेब म्हणजे ज्ञानेश्वर आवटी, बागेश्वर डेरे, सचिन आवटी, संतोषदादा वाजगे, सरपंच हर्षल गावडे, अशा पद्धतीने ही सगळी मंडळी उद्याच्या नारंगाव वारुळवाडीमधून त्या सगळ्या बाकीच्या त्या पंचायत समितीच्या गणामध्ये प्रत्येक गावामध्ये त्या ठिकाणी अशा पद्धतीने आपली तुमच्यापर्यंत पोहोचवणारे आमचे सगळे स्थानिक कार्यकर्त्यांपर्यंत हे तुमचे फॉर्म तुमच्यापर्यंत फुलफिल करून घेतील.
तदनंतर दुसरा जो गट आहे तो येणारे आगार, त्याच्यामध्ये संतोषदादा चव्हाण जे कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक आहे, त्याच्यानंतर संतोष दादा वाघ जे या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की पंचायत समितीचे माजी सदस्य राहिलेले आहेत, स्वातीताई ढोले या पंचायत समितीचे माजी सदस्य राहिलेले आहेत, निलेशजी चव्हाण जे संजय गांधी निराधारच्या बॉडीवर ज्यांनी काम केलेलं आहे. गट नंबर तीन तांबे पाटळी, दत्ता गवारे, ॲडव्होकेट सचिनजी चव्हाण, राजू डुंबरे, अशोक बोसरे ही मंडळी संपूर्ण गटातल्या प्रत्येक गावामध्ये फॉर्म आपापल्या कार्यकर्त्यांना पोहोचवतील, स्थानिक लोकांना आपापल्या गावामध्ये सगळ्या माहिती देतील. गट नंबर चार आहे डिंगोरे उदापूर, विश्वासराव आमले पाटील, सन्माननीय विकासजी राऊत, सन्माननीय दत्ताजी शिंदे, सन्माननीय शांतारामजी बटवाल ही सगळी मंडळी त्या परिसरामध्ये आपल्या सर्वांमध्ये काम करतील. सन्माननीय जितेंद्र सस्ते पिंपळगाव जोगा ही सगळी मंडळी काम पाहतील. गट नंबर पाच ओतूर दोलवड, सन्माननीय सर्वश्री जिल्हा परिषद सदस्य भानुलालजी गाडवे, सचिनजी घोलप, उमेशजी डुंबरे, प्रसादजी डुंबरे, सोमनाथ नलावडे सरपंच दोलवड ही सगळी मंडळी त्या गटामध्ये प्रत्येक गावापर्यंत आपापले सगळे असलेले सामाजिक कार्यकर्ते आपल्या प्रत्येक गावामध्ये देतील, फॉर्म सुद्धा तिथे मिळेल. गट नंबर सहा पिंपळवंडी आळे, सन्माननीय प्रदीप शेठ देवकर, आदरणीय पंचायत समितीचे सदस्य जीवनजी शिंदे, मयूरजी पवार, आनंदजी राजकर, संगीताताई वाघ सभापती, तुषार नाना कुराडे ही सगळी मंडळी या गटातल्या आमच्या सगळ्या गावांमध्ये या फॉर्मचं वितरण करतील. गट नंबर सात बेल्ला राजुरी, उद्योजक पंकजजी कनसे, सागरजी लामखडे, निलेशजी कनसे सरपंच बेल्ला, निलेशजी बोरसटे उद्योजक सन्मान्य रंगनाथजी आहेर ही सर्व मंडळी बेल्ला राजुरीच्या परिसरातल्या प्रत्येक गावांमध्ये पंचायत समितीच्या हे सगळे फॉर्म देतील. सन्मान्य गट नंबर आठ जिल्हा परिषद बोरी निमगाव सावा या गटामध्ये सर्वश्री दिनेशजी जाधव, गणेशजी आवटी, संभाजीराव संभाजीराजे काळे, पप्पूशेठ डुकरे सरपंच, संपतजी लामखडे, गणेशजी गाडगे, इंद्रभान गायकवाड अशा पद्धतीने ही मंडळी त्या ठिकाणी काम पाहतील. जुन्नर शहर, जुन्नर शहरामध्ये सर्वश्री शहर तिथले असलेले नगरसेवक अविनाशजी कर्डिले, दीपेशजी परदेशी, अलकाताई फुलपगार, पुष्कराज जंगम आणि श्याम खोत ही सगळी मंडळी जुन्नर शहराचं व्यवस्थापन पाहतील. आणि मला आनंद होतोय की मी दिलेला शब्द माझ्या तमाम मायबाप जनतेचा पूर्ण करतोय. त्याचं कारण असं आहे की अपघात झाला तर प्रत्येक जण फोन करतात, दादा या हॉस्पिटलला फोन करा, माझं बिल कमी करा. अतिशय जोखमीचा आणि प्रत्येकाच्या अंतःकरणाला असलेला हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आज आपल्यासमोर मी मांडतोय. मी तो पहिला कदाचित आमदार असावा किंवा मी पहिला माणूस असावा ज्यांनी संवेदनशीलपणे ह्या तालुक्याच्या लोकांची जबाबदारी स्वीकारलेली आहे. महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये स्वतःच्या पदर खिशातून पैसा घालून सुरक्षा कवच देणारा कदाचित ह्या व्यवस्थेचा, या लोकशाहीचा मी पहिला आमदार असावा असं माझं मत आहे. आणि मी जे आम्ही जे आम्ही जे कार्य करतोय जनतेच्या रयतेचं, रयतेच्या हिताचं, त्यांच्या जीवनाचं, जीवनमूल्याचं, तो आदर्श घेऊन महाराष्ट्रातल्या अनेक आमदारांनी निवडणुकीला ऐन टायमाला खूप सारा पैसा घेऊन लोकांना वाम मार्गाला लावण्यापेक्षा त्यांना जर आपण सुरक्षित करण्यासाठी जर तुम्ही तुमची जर समजा त्या ठिकाणी शिदोरी तुमच्या खिशातून समजा किंवा तुमच्या असलेल्या ताकदीप्रमाणे जर त्यांना उभं करायचं, शेवटी वेळेला उभं राहणं हे नेतृत्वाचं काम आहे. आणि म्हणून ही जबाबदारी घेऊन मी या बाबतीमध्ये उतरलो. आता निवडणूक तर माझी झालेली आहे, माझ्या निवडणुकीला अजून साडेचार वर्ष वेळ आहे, परंतु कुठलीही निवडणूक डोळ्यासमोर न ठेवता, कुठल्याही स्वार्थ मनामध्ये न ठेवता शरद सोनवणे जे बोलले ते पूर्णत्वाला जावं म्हणून आणि माझ्या कुटुंबाचं हे कुटुंब आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजन्मभूमी विधानसभा किल्ले शिवनेरी हे माझं कुटुंब आहे. आणि आपण सर्वांनी याच्यामध्ये जात पात धर्म पक्ष काही नाही, मेहरबानी करून काय म्हणतील आम्ही ह्या पक्षाचे, आम्ही कसं काय फॉर्म भरू. एकदा वेळ आली, एकदा अपघात झाला का अशा वेळेला कोणीही आपल्याला मदतीला येत नाही. आलेली आपल्या दरवाजातली संधी जी आहे त्या संधीचं सोनं प्रत्येकाने करावं, कारण शेवटी परिस्थिती सगळ्याच गोष्टीमध्ये साथ देते अशातला भाग नाही. आणि सर्व सोंग करता येतं माणसाला, पैशाचं सोंग करता येत नाही. वाढलेल्या महागाई, होणारे खर्च, आपला आजारपण आणि आपला असलेलं आयुष्य याला जर सुरक्षित करायचं असेल तर या सुरक्षा कवचचा आपण सर्वांनी सहभाग करा. मी पुढच्या काही दिवसांमध्ये माझ्या मुलीला भेटायला चाललोय, पंधरा दिवस इथे नाहीये. या सगळ्या ऑल डिपार्टमेंटनी, माझ्या सर्व शेतकरी बंधू भगिनींनी ह्या पंधरा दिवसामध्ये काही सुखदुःखाचे कार्यक्रम होतले, पण मला त्याच्यात सहभागी होता येणार नाही. मला सुद्धा खूप दिवस झाले, माझी कन्या चार पाच वेळ झाली बाहेर गावी, तर तिला भेटता आलं नाही या माझ्या सर्व राजकीय व्यवस्थेमुळे.
तर मला आपण सर्वजण समजून घ्याल, मी आपल्याबरोबर आहेच. मी सदैव आपल्याबरोबरच्या सगळ्या कामामध्ये लक्ष ठेवून आहे. तहसीलदारांना योग्य सूचना केलेल्या गेलेल्या आहेत, बी डी ओला योग्य सूचना सूचना केलेल्या आहेत, पोलीस डिपार्टमेंटला योग्य सूचना केलेल्या आहेत. पाऊस चांगल्या प्रमाणे पडतोय. धरण आता आपल्याकडं पंचावन्न टक्क्याच्या अधिकची सगळी भरलेली आहे. त्यामुळं तालुक्यामध्ये आता येणारा उद्याचा गण गणेशोत्सवाचा काळ असेल, आपण सर्वांनी गणेशोत्सव अतिशय आनंदाने साजरा करा. सर्वांना या गणरायाच्या शुभेच्छा देतो आगमनाच्या आणि विसर्जनाच्या आजच. आणि हा श्रावण महिना आहे, या श्रावणाच्या सुरुवातीच्या आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. मी कालच त्या ठिकाणी कपर्दकेश्वरी गेलो, त्यानंतर आपल्याला कल्पना आहे की मी काळवाडीला गेलो, त्यानंतर मी पिंपळवाडीच्या शंकर महादेवला भेट दिली, पिंपळेश्वराच्या इथे आपल्या चाळकवाड्यात दिली आणि परमेश्वराला त्या ठिकाणी माथा टेकून विनंती केली की महाराष्ट्राचे तमाम शेतकरी बंधू भगिनी आणि माझी तमाम मायबाप जनता सुखकर सुखी आनंददायी राहो, कुठलाही कष्ट त्यांच्या आयुष्यामध्ये येऊ नये अशा पद्धतीची भावना मी व्यक्त करतो. आणि ह्या दिलेल्या उपक्रमाला आपण सर्वांनी मोठ्या ताकदीने मोठ्या मनाने आपण सहभागी होऊन त्याच्यामध्ये आपल्याला सुरक्षित करावं अशा भावना व्यक्त करतो. आपल्या सर्वांसाठी मी ट्वेंटी फोर बाय सेवन ज्या पद्धतीने जबाबदारी तुम्ही माझ्या खांद्यावर दिलेली आहे त्या पालकत्वाने मी आपल्याबरोबर आहे. कुठलेही समज गैरसमज, हल्ली काय झाले की खूप साऱ्या गडबडी माझ्या भोवती बोलल्या जातात, सांगितल्या जातात, पण त्याची किंचितही तुम्ही चिंता न करता आपण अभेदपणे तुमच्या सेवेचा जो व्रत घेतलेली जी भूमिका घेतलेली आहे ती अखंडपणे आपण निर्-, निर्विवादपणे पार पाडू हा विश्वास मी आपल्या सर्वांना देतो. उदंड आयु आरोग्याची आपल्या सर्वांसाठी मनोकामना व्यक्त करतो. जय शिवराय.